कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी सरकारचा आत्ताचा सर्वात मोठा निर्णय. कर्मचारी पेन्शनधारकांच्या पगार आणि पेन्शनवर होणार परिणाम. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे होणार पालन तर इन्क्रीमेंटचा मिळणार मोठा फायदा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सध्या संपूर्ण देशभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आठव्या वेतन आयोगाबाबत मोठ्या चर्चा सुरू आहेत. मात्र नवीन वेतन आयोगाच्या आधीच सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांवर परिणाम होणार आहे. दरम्यान आता नव्या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांवर काय परिणाम होणार आहे, चला तर पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या रिटायरमेंटबाबत सरकारकडून नुकताच एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि हा निर्णय वार्षिक वेतनवाढीचा एक दिवस आधी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आहे. सरकारने घेतलेल्या नव्या निर्णयानुसार वार्षिक वेतनवाढीचा एक दिवस आधी म्हणजेच तीस जून आणि एकतीस डिसेंबर रोजी जे कर्मचारी सेवानिवृत्त होतील त्यांना नॅशनल इन्क्रीमेंटचा फायदा मिळणार आहे आणि या संदर्भात कार्मिक मंत्रालयाकडून निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. या नव्याने जारी केलेल्या आदेशात असेही म्हटले आहे की सर्वोच्च न्यायालयाच्या वीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार तीस जून आणि एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त झालेल्या आणि भविष्यात निवृत्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांनासुद्धा एक जुलै आणि एक जानेवारी रोजीच्या वेतनवाढीचा लाभ देणार आहे. या निर्णयाचा आता विविध सरकारी कर्मचारी संघटनेकडून स्वागत करण्यात आलेले आहे.